मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कधीकधी नातेसंबंध जोडण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते आणि इतके करूनही ते नाते जवळ येत नाही असे आपल्याला लक्षात येते. परत अशा नात्यांना आपण जवळ आणण्याचा, थांबवून ठेवण्याचा किंवा आपल्याशी यांचे नाते जुळून राहावे यासाठी खूप प्रयत्न आपण करतो. कधीकधी असे वाटते आपल्याला की हे जर नाते मिळाले नाही तर आपल्या जीवनाचे काय होईल अशी सुद्धा चिंता आपल्याला लागत असते. मित्रांनो, आपल्यासोबत असेच होत असेल किंवा नाते हे जोडावे पण खूप सारे प्रयत्न सुरू आहे, असा प्रयत्न सुरू आहे की जबरदस्तीसुद्धा आपल्याला त्या व्यक्तीला करावी लागते किंवा आपल्याला वाटत असते की जबरदस्ती कुठेतरी होत आहे हे नाते जोडण्यासाठी, पण आपल्याला आतमधून वाटते की या व्यक्ती आपल्याला मिळाव्या पण मिळत नाही आहे. अशा प्रसंगी काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न राहतो. मित्रांनो, अंतरंगातून आपल्याला असे वाटत असेल की हे नाते मिळवण्यासाठी खूप सारे कष्ट करावे लागत आहे आणि इतके कष्ट करूनही या व्यक्ती आपल्याशी मॅच करत नाही आहे किंवा जवळ येत नाही आहे, तर लक्षात घ्यावे की यांच्यासोबत आपलं नंतरच्याही जीवनामध्ये जुळणार नाही आहे, नंतरच्याही आयुष्यामध्ये जुळणार नाही. काही काही नाते असे असतात की जे फक्त कामापुरते किंवा पैशापुरते आपल्याशी जोडून जातात, पण प्रेमापोटी किंवा अंतरंगातून वाटतं की या व्यक्ती आपल्यासोबत असतात त्यावेळी त्यांना तसे आपल्याबाबत वाटत नाही, तर ते वेळेपुरते जुळणारे नाते असतात. असे जर आपण जबरदस्तीने नाते जुळवायला जाऊ तर नक्कीच ते नाते आपल्यासोबत जुळणार नाही. अशा वेळी आपण ते नाते जुळवणे थांबवावे, कारण आपली शक्ती आगाऊ त्या ठिकाणी खर्च होते, नंतर पण याचा लाभ आपल्याला मिळत नाही. म्हणून थांबणेच अशा ठिकाणी श्रेयस्कर राहील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.